तर नमस्कार सर्वांना, आज आपण काढणार आहोत रांगोळी. तर अशाच प्रकारे असे काढायचं आहे. तर आपली छान अशी रांगोळी येणार आहे, तुम्ही बघू शकता. आपल्या रांगोळीचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा कसा आहे ते. हे असे रांगोळी आपण काढत आहोत. त्याचबरोबर ह्या अशा पाकळ्या काढायच्यात, रांगोळी काढायची म्हणल्या असे गोल बी काढायचे, त्याला फुल काढायचे बारकं त्याच्यात. हे सर्व असे फुल काढून घ्यायचेत आपल्याला. तुम्ही बी व्हिडिओ नक्कीच चित्र काढायला शिका व्हिडिओ बघून. आणि हे चित्र कसं वाटलं नक्कीच कमेंट करा, जेणेकरून आम्हाला बी कळेल आपला व्हिडिओ छान आहे की नाही. आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन लगेचच पोहोचेल. त्याचबरोबर असं गोल काढायचं आहे तिथं बी. तर हे झालं आपला.